शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
खाजगी प्राथमिक शाळेतील सन 2020-21च्या संच मान्यतेनुसार समायोजन करण्यात आलेल्या शिक्षकांना हजर करून घेण्याबाबत अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, सर्व संबंधित अनुदानित खाजगी प्राथमिक शाळा, सोलापूर जिल्हा यांना 19 जुलै 2024 रोजी शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांचे निर्वाणीचा इशारा. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील अतिरिक्त शिक्षकांचे सन 2020-21च्या सेवक संचानुसार अतिरिक्त शिक्षकांना जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळेत समायोजन करण्यात आलेले होते. तथापि समायोजन करण्यात आलेले शिक्षक समायोजन करण्यात आलेल्या शाळेत हजर न होता ते मूळ शाळेत असल्याचे निदर्शनास येत आहे. तरी जिल्ह्यातील सर्व खाजगी प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक यांना सूचित करण्यात येते की यापूर्वी झालेल्या समायोजनाच्या अनुषंगाने जे शिक्षक हजर झालेले नाहीत किंवा त्यांना हजर करून घेण्यात आलेले नाही, अशा शिक्षकांची माहिती तात्काळ या कार्यालयात सादर करण्यात यावी. तसेच सदर प्रकरणी पुन्हा एकदा अंतिमरित्या आदेशित करण्यात येते की आपल्या शाळेमध्ये समायोजन करण्यात आलेल्या शिक्षकास हजर करून घ्यावे व ज्याचे समायोजन संबंधित शाळेत करण्यात आले आहे त्यांनी विनाविलंब सदर शाळेत हजर राहावे. अन्यथा संबंधित शिक्षकांना हजर करून न घेतल्यास आपले अनुदानित रिक्त पदे व्यपगत करण्यात येईल. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान संबंधित शाळा संस्था जबाबदार राहील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. सदरची कार्यवाही दिनांक 23 जुलै 2024 पूर्वी प्राधान्याने पूर्ण करावयाची आहे. शिक्षकांची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील. अशा प्रकारे अंतिम निर्वाणीचा इशारा शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांनी सोलापूर जिल्ह्यातील संस्था अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक यांना दिलेला आहे. तसेच ज्या शाळांनी अतिरिक्त शिक्षक हजर करून घेतले नाहीत अशा शाळांचे वेतन अनुदान तात्पुरत्या स्वरूपात स्थगित ठेवण्यात यावे, असा आदेश अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्यनिर्वाह निधी पथक सोलापूर यांना देण्यात आलेला असून सन 2020-21च्या सेवक संचानुसार आपण अतिरिक्त ठरलेला असल्याने आपले समायोजन संबंधित शाळेत अलहिदा करण्यात आलेले आहे. त्यामुळे विनाविलंब आपल्या समायोजन करण्यात आलेल्या शाळेत हजर होऊन अध्यापनाचे कामकाज पार पाडावे. आपण हजर न झाल्याने आपले वेतनाचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, अशा प्रकारचे आदेश संबंधित अतिरिक्त शिक्षकांनाही देण्यात आलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.